नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे आणि आज मी शूट करणार आहे आमचा फुल डे. जितकं जमेल तेवढं मी शूट करणार आणि तुमच्यापर्यंत डिलिव्हर करणार. हा माझा फर्स्ट व्लॉग असणार आहे. तर I hope तुम्हाला हा आवडेल आणि जर आवडलं तर please like, share and subscribe करा. तर चला सुरू करूया आजच्या दिवसाला. आम्हाला बाहेर जायचं होतं, त्याआधी मी म्हटलं थोडं स्किन केअर करून घेऊ. तोपर्यंत आधीला मी ॲपल कट करून दिलं होतं. ती स्वतःची स्वतः एकटी खात बसते. तोपर्यंत आम्ही फ्रेश होऊन बाहेर निघालो. गाडीमध्ये आधीची खूप बडबड सुरू होती. नंतर भूक लागली म्हणून आम्ही रेस्टॉरंटला गेलो. आधीसाठी मी घरूनच चपाती आणि डाळ कॅरी केलं होतं आणि आमच्यासाठी आम्ही आज मागवलं होतं चायनीज. जेवताना मॅडमचे खूप नखरे चालू होते. कसं कसं तिला जेवण भरवलं. नंतर आम्ही पण आमचं लंच कंप्लीट केला. तिकडून निघून मग आम्ही गेलो ग्रॉसरी स्टोअरमध्ये. मला थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या आधीसाठी. स्लर्प फार्मचे मी थोडे स्नॅक्स घेत असते, तिला अधूनमधून कधी खायला देत असते. तिची मला बरीच मदत होत होती. ते बास्केट घेऊन पूर्ण मॉलमध्ये फिरत होती.
मामा इकडे, मम्मा, ओ मम्मा इकडे, ए मम्मा इकडे.
Thank you. Grocery घेऊन आम्ही घरी आलो, रेस्ट केला, संध्याकाळची चहा प्यालो आणि मग ठरवलं मॉलला जायचं. बरेच दिवस झाले होते आम्ही मॉलला गेलो नव्हतो. तर आज प्लॅन केला, संडे इव्हनिंग आहे तर मॉलला जाऊया. तिकडे गेल्यावर सगळ्यात पहिले आम्ही गेलो झुडिओमध्ये. मला आधीसाठी थोडेफार कपडे घ्यायचे होते इथे तिथे घालायला, कधी बाहेर जातो त्यासाठी. पण तिकडे भरपूर रश होती. एक दोन कपडे आवडले, तोपर्यंत तिला एक छोटीशी मैत्रीण मिळाली, ती तिच्यासोबत रमली. मी कपडे सिलेक्ट केले, पण कॅश काउंटरवर इतकी जास्त रश होती की मी प्लॅन ड्रॉप केला.
नंतर आम्ही ठरवलं टाईम झोनला जायचं. तिकडे तो पिकाचू बघून आधीला तो हवाच होता. मी असं सहज गेम खेळायला स्टार्ट केलं आणि तेवढ्यात तो पिकाचू मिळाला. आधी इतकी जास्त खुश झाली होती, तिने सगळ्यात पहिले त्याला हातात घेऊन पहिले किसी दिली. मी पण खूप खुश झाली होती तिची ती हॅपीनेस बघून. पुढे मग आम्ही भरपूर अजून गेम्स खेळलो. नंतर तिकडे एक वॉटर गेम होता, तो खेळायला गेलो. आधीला खूप मज्जा वाटत होती, कारण त्यामध्ये समोर स्क्रीनवर डायनासॉर्स येत होते. ते पाणी स्क्रीनवर मारलं की ते डायनासॉर गायब होत होते. तिने तो गेम खूप एन्जॉय केला. नंतर मग भूक लागली म्हणून आम्ही फूड कोर्टला जायचं ठरवलं. आधीने तो पिकाचू जराही सोडलेला नाही आहे, तिला तो खूप आवडला होता. आम्हाला पण तिला बघून खूप मज्जा वाटत होती की ती कशी घेऊन त्याला एकदम बाळासारखं फिरते. आम्ही फूड कोर्टला आलो, डिनर केलं, तोपर्यंत आमच्या मॅडम भरपूर थकल्या होत्या. मग आम्ही घरी आलो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.